26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
कार्यालयामध्ये तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या हस्ते करण्यात आलं ध्वजवंदन. आज सकाळी 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या हस्ते तहसील प्रांगणातील ध्वजावंदन करण्यात आलं.
तहसील कार्यालयामध्ये आज 26 जानेवारी निमित्त विविध विद्यालयातील विद्यार्थी, शिरोळमधील नागरिक, लोकप्रतिनिधी यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. सकाळपासूनच या भागातील वातावरण उत्साही झाले होते. तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यानंतर राष्ट्रगीत, राज्यगीत व संविधान म्हणण्यात आले. याबरोबरच तंबाखू निर्बंधाची शपथ घेण्यात आली. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, नायब तहसीलदार योगेश जमदाडे, शिरोळ पोलीस स्टेशनचे PI Santosh Gholve, माजी स्वातंत्र्य सैनिक शिरोळमधील धनाजी पाटील नर्देकर, दरगू गावडे, पंडित काळे, महसूल संघटनेचे सदाशिव निकम, पंचायत समितीचे माजी सभापती मल्लाप्पा चौगले, याबरोबरच अव्वल कारकून, मंडलाधिकारी, महसूल सहाय्यक आदी पदाधिकारी, शिपाई, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.